नमस्कार मित्रांनो, आपलं pauranik_goshti या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत मकर संक्रांती यमराज यांच्यातील खोल आध्यात्मिक नातं सांगणारी एक पौराणिक कथा. ही कथा ऐकल्यावर तुमच्या मनातला एक प्रश्न नक्की सुटेल, मकर संक्रांतीचा यमराजांशी काय संबंध आहे आणि संक्रांतीला यमराजाची पूजा का करतात? एकेकाळी पृथ्वी लोकावर बब्रुवाहन नावाचा एक धर्मनिष्ठ राजा राज्य करत होता. त्याचं राज्य सुखी, समृद्ध आणि न्यायप्रिय होतं. त्याच राज्यात हरिदास नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो मोठा तपस्वी होता. त्याच्या पत्नीचं नाव होतं गुणवती. गुणवती ही अत्यंत सुशील, पतिव्रता आणि धर्मपरायण स्त्री होती. ती सर्व देवी देवतांची पूजा करत असे. व्रत वैकल्य, दानधर्म, अतिथी सेवा हेच तिचं जीवन होतं. काळाच्या ओघात गुणवतीचा मृत्यू झाला. यमदूत तिला यमलोकात घेऊन गेले. यमलोकात यमराज महाराज सिंहासनावर विराजमान होते आणि त्यांच्या शेजारी चित्रगुप्त बसले होते. चित्रगुप्तांनी गुणवतीचे सर्व पुण्यकर्म वाचून दाखवले. तिने केलेली सेवा, पूजा, दान सगळं काही. तरीही यमराजांच्या मुखावर थोडी उदासी होती. हे पाहून गुणवतीने नम्रपणे विचारलं, प्रभू, मी आयुष्यभर सत्कर्मच केले आहेत, मग तुमच्या मुखावर ही उदासी का आहे? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? यमराज म्हणाले, देवी, तू सर्व देवी देवतांची उपासना केलीस, पण माझ्या नावाने कधीच पूजा, दान किंवा व्रत केले नाहीस. म्हणूनच मला थोडी खंत वाटते. हे ऐकताच गुणवंती अत्यंत लाजली. ती हात जोडून म्हणाली, प्रभू, मला तुमच्या उपासनेबद्दल काहीच माहिती नव्हती. कृपया मला तुमच्या भक्तीचा मार्ग सांगा, जेणेकरून मनुष्य तुमची कृपा मिळवू शकेल. मला पुन्हा पृथ्वी लोकात पाठवा. मी स्वतः तुमची पूजा करीन आणि इतरांनाही ती शिकवेन. गुणवतीची विनंती ऐकून यमराज प्रसन्न झाले. ते म्हणाले, ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तो दिवस म्हणजे मकर संक्रांती. त्या दिवसापासून एक वर्षभर दररोज माझी कथा ऐकावी आणि पूजा करावी. मकर संक्रांतीचा दिवस फक्त सूर्याचा उत्सव नाही, तर धर्माचा दिवस आहे. या दिवशी सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो. जसं सूर्य दक्षिणेकडून उत्तर दिशेला वळतो, तसंच माणसाचं जीवनही अधर्माकडून धर्माकडे वळायला हवं. म्हणूनच या दिवशी धर्मराज यमाची पूजा केली जाते. यमराज पुढे म्हणाले, मकर संक्रांतीपासून एक नवीन धार्मिक वर्ष सुरू होतं. या दिवशी जे व्रत, दान आणि नियम पाळले जातात त्यांचा हिशेब मी स्वतः पाहतो. या दिवशी केलेले दान 100 पटीनं फल देतं, कारण त्या दिवशी धर्म अधिक जागृत असतो. गुणवतीने विचारलं, प्रभू, मग लोक मकर संक्रांतीला रामराजाची पूजा का करतात?
यमराज हसून म्हणाले, देवी, रामराज म्हणजे धर्माचे सर्वोच्च रूप आहे. मी धर्माचा न्यायाधीश आहे, पण रामराज म्हणजे पृथ्वीवर अवतरलेला धर्म. म्हणूनच मकर संक्रांतीला जो मनुष्य रामराजाची पूजा करतो तो प्रत्यक्षात धर्म, सत्य, न्याय आणि मर्यादांची पूजा करतो. म्हणूनच मकर संक्रांतीला रामराजाची पूजा करणे म्हणजे धर्मराज यमाचीच उपासना होय. गुणवतीने यमराजांची उपासना करण्याची इच्छा व्यक्त केली. यमराजांनी तिला मकर संक्रांतीपासून एक वर्ष धर्मनियम पाळण्याचा मार्ग सांगितला. गुणवती पृथ्वी लोकात परतली. तिने आणि हरिदासाने मकर संक्रांतीपासून व्रत सुरू केलं, धर्माचे नियम पाळले आणि पुढील संक्रांतीला उद्यापन केलं. या व्रतामुळे त्यांना यमराजांची कृपा आणि मोक्ष प्राप्त झाला. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे फक्त तिळगुळ वाटण्याचा सण नाही. तो दिवस आहे धर्माचा हिशोब तपासण्याचा, जीवनाची दिशा बदलण्याचा आणि रामराजासारखं जीवन जगण्याचा. यमराज आपल्याला घाबरवायला नाही, तर योग्य मार्ग दाखवायला आले आहेत. आणि रामराज आपल्याला सांगतात, धर्म, सत्य आणि न्याय यांच्याशिवाय कोणतंच राज्य टिकत नाही. म्हणूनच मकर संक्रांतीला रामराजाची पूजा करा. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.